एक सामान्य शिवसैनिक, एक सामान्य रिक्षा चालक, त्याला या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री करण्याची ताकद जर कोणामध्ये होती ती ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि चार अक्षरी शिवसेनेमध्ये होती.
शिवसेनेचं महाअधिवेशन दोन दिवसाचं आपण कोल्हापूरमध्ये आयोजित केलेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी आपले सर्व शिवसेनेचे नेते, सर्व मंत्री आणि सर्व पदाधिकारी यांचं मी स्वागत करतो आणि आज दोन दिवसाच्या महाअधिवेशनाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
की शिंदे साहेबांना मी जे पाहिलं हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं. मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असं. कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो, अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार, आमच्यासाठी कधी वेळ देणार. त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं. आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा की ज्या बापानी जे आहे या सर्व शिवसैनिकांना जे आहे ते आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं, म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला. आणि आज भरपूर लोक जे आहे हा माझा बाप चोरला, बाप चोरला, बाप चोरला, रोज उठलं की बाप चोरला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आहेत हे कुठल्या एकाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, हे सगळ्यांचे जे आहे. फक्त एकच बाप जो आहे हा या महाराष्ट्रामध्ये होऊन गेला, ते आहे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे.